सर्व शिष्यगणाच्या वतीने एक तोळा सोनं सद्गुरू समर्थ दाजी महाराज यांना माननीय ग्रामविकास मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते त्या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद. यानंतर सद्गुरू समर्थ दाजी महाराज या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त करावं असं संयोजकाच्या वतीने मी विनंती करतो.
आज माझ्या सेवापूर्तीच्या आपल्या आसपासच्या भागातील सगळे आमदार मंडळी, माढ्याचे आमदार अभिजित दादा, आपले प्रशांत मालक विधान परिषदेचे सदस्य समाधान दादा आणि सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम एक मोठा योग, एका मास्तरच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला एवढी सगळे मं आमदार मंडळी आणि मंत्री, ग्रामविकास मंत्री यांनी हे उपस्थित राहणं हे एक भाग्याचं क्षण आहे. जयाभाऊ कालपर्यंत आमच्या अधिकारी मंडळींना सुद्धा वाटत नव्हतं, बीडीओ साहेबांना, इतर अधिकाऱ्यांना, हे म्हणले कुठले येतील जयाभाऊ, इतक्या एवढ्या छोट्या कार्यक्रमाला कशाला येतील, पण तुम्ही तुमचं असलेलं प्रेम आमच्यावरती निश्चितपणानं द्विगुणित झालं आणि तुम्ही उपस्थित झाला, मनापासून आनंद झाला. या कार्यक्रम मी थोडक्यातच सगळं संपवणार आहे, कारण भावना पुढे जायचं आहे, आणखी दोन कार्यक्रम आहेत. या ठिकाणी जे भाऊ आमदार मंडळी उपस्थित आहेत, चार आमदार आहेत इथं, पण तुम्ही पण माझे आमदार आहात म्हणजे तुम्ही आमदारकी भोगलेली आहे, काय अडचण नाही, आमदारच आहात तुम्ही पण, मालक पण आमदार आहेत. आणि तुम्ही जरी आत्ता आमदार असले तरी आमदारकी पंचवीस तीस वर्ष तुमच्याच घरात आहे, त्यामुळं कायमचेच तुम्ही आमदार आहात. आणि अभिजित दादा माढ्याचे आमदार आहेत, बाबासाहेब देशमुख सांगोलीचे आमदार आहेत, समाधान दादा मंगळवेढा पंढरपूर विभागाचे आमदार आहेत. जयाभाऊ हे तीन जे आमदार आहेत, समाधान दादा, अभिजित आबा आणि बाबासाहेब, या तिन्ही आमदारांना निवडणूक निकालाच्या अगोदर महिना ह्यांना एक एक हार घालून पेढा मी चाललेला आहे, तुम्ही आमदार झाला म्हणून. तिघा नाही, तिन्ही आमदारांना, अभिजित आबा असतील, समाधान दादा असतील आणि बाबासाहेब, तिघांना अगोदर हार घातलेले, कारण आम्ही संत मंडळी नंतर हार घालत नाही, निवडून आल्यानंतर आम्ही सत्काराला जात नाही कुठं, अगोदरच आम्ही हार घालत असतो तुम्ही विजयी झाला म्हणून. आणि तो पेढा त्या ह्या तिघांनाही भरलेला होता आणि निश्चितपणानं दत्त भगवंताच्या आशीर्वादानं ते तिघेही आमदार झाले. निश्चितपणानं तिघांचंही कार्य चांगलं आहे.
अभिजित आबांचे खूप एक्सप्रेस असं काम आहे, फास्ट आहे, सुपर फास्ट काम आहे त्यांचं. तांबडं फुटल्यापासून संध्याकाळी बारा एक वाजेपर्यंत त्यांचं काम चालतंय. ते खूप एक्सप्रेस कामाचा माणूस आहे. बाबासाहेब देशमुख हे आता अलीकडच्या तरुण पिढीतले आमदार आहेत. दिवस उगवायला खुर्चीवर येऊन बसते आंघोळ करून, त्यांचंही दिवसभर चालूच असतं. खूप चांगले आमदार मंडळी आहेत. समाधान दादाही आमचे सूर धरून त्यांचंही कामकाज सुरू आहे. आणि म्हणून सगळ्या आमदारांचं कामकाज चांगल्या पद्धतीने सुरू आहे. सगळ्यांच्याच पाठीशी निश्चितपणानं आशीर्वाद दिलेले आहेत. आता राहिले कोण? आमचे मालक प्रशांत मालक राहिलेले आहेत. पण मालक तुमचा टप्पा मोठा आहे, काळजी करू नका. थोडी वाट पाहायची, वाट ही दम ही गोष्ट मोठी असते, थोडीशी वाट पाहावी लागते, परंतु तुम्हाला निश्चितपणानं मोठा टप्पा आहे तुमचा. तुम्ही चिंता करण्याचे कारण नाही. तो कोणता आहे, काय आहे ते मी एकांतात सांगेन. आणि म्हणून करता म्हणजे ह्या सगळ्या आमदार मंडळींना मी एकांतातच बोलत असतो. मग ते संध्याकाळची किती वाजताची वेळ असेल तसं तुम्हालाही एकांतात सांगेन निश्चितपणानं. तुम्ही चिंता करू नका, तुमचंही कार्य चांगलं आहे, तुम्हीही प्रामाणिकपणानं काम करताय, निश्चितपणानं तुम्हालाही ते फळ निश्चितपणानं मिळेल. आता ह्या चौघांच्याच बाबतीत असं बोललो अशी गोष्ट नाही. जयभाऊ, तुमची तिसरी आमदारकी आताची हॅट्रिक झालेली आहे, चौथी. तर ज्यावेळी तुम्ही अपक्ष आमदारकीला उभा राहिलेला होता त्यावेळेला तिथून मला ह्या सगळ्या मसोडकरांनी फोन केलेले होते की जयभाऊ उभा राहिलेले आहेत, आणखी बाकीची मंडळी उभा राहिलेली आहेत, पोळतात्या पण होते. त्यांनी सगळ्यांचं सांगितलं आणि मग काय करायचं काय नाही किंवा का कोण निवडून येईल ह्याच्याबद्दलची विचारणा केली. तुमचं आणि माझी तर ओळख नव्हती. आणि मी म्हणलं बाबा त्यांना मी बघितलेले नाही, फक्त तात्यांना मी ओळखतो. तात्या इथे येऊन गेलेले होते, सदाशिव पोळ तात्या, त्यांना मी ओळखतो किंवा बघितलेलं आहे. आता बाकीच्या मंडळींना मी काय बघितलेलं नाही. मग फक्त ते मतपत्रिकेचं नाव वाचा आणि चिन्ह सांगा म्हणलं, एवढंच सांगा. आणि त्यांनी नाव वाचलं आणि चिन्ह सांगितले, त्यांचं हे चिन्ह आहे, त्यांचं ते चिन्ह आहे असं सांगितलं. आणि तुमचं नाव सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं टेबल हे तुमचं चिन्ह आहे सांगितलं. त्यावेळची गोष्ट मी सांगतोय. आणि मग म्हणलं हे टेबल चिन्ह कोणाचं आहे, तर ते जयाभाऊचं आहे. हे टेबलवाला निश्चित निवडून येणार आहे, पुढे जाणार आहे. आणि निश्चितपणानं त्यावेळेला तुम्ही निवडून आला, त्यावेळेला तुमचा माझा परिचय नव्हता. खूप कष्ट केलेले ह्या जिल्ह्यातला विषय सोडून द्या, इकडं सांगली कोल्हापूर पासून देसाई आमदार सुद्धा नव्हे, महाडिक कुटुंबियातील सगळी मंडळी इथं माझ्याकडे येतात. सगळ्यांच्या पाठीशी मी आशीर्वाद देतोय. मोहिते पाटलांचं घराणं असेल, महाडिकांचं घराणे असेल, सगळ्या घराण्याशी संबंध आहेत, सगळ्यांशी स्नेहाचे संबंध आहेत. निश्चितपणानं जयभाऊ तुम्ही फडणवीसांच्या तालमीत तयार झालेले एक चांगलं व्यक्तिमत्व आहात आणि निश्चितपणानं फडणवीसांच्या तालमीतलं एक ज्ञान निश्चितपणाने एक उभारी घेऊन चाललेलं आहे आणि तुमचंही त्या ठिकाणी ह्या समाजाला चांगला उपयोग होतोय. तुमच्यासारखे धडाडीचे नेते, एक चांगला चेहरा या ठिकाणी तुमच्या निमित्तानं सगळ्यांना मिळतोय समाजाच्या कार्यासाठी. तर निश्चितपणानं तुमच्याही पाठीशी आशीर्वाद आहेत. ह्या चौक सगळ्या मंडळींना मी अंतःकरणापासून कोणाला आमदारकीसाठी आशीर्वाद दिले आहेत, कोणाला कशासाठी आशीर्वाद दिलेले आहेत, आता तुम्हाला काय द्यायचं हा माझ्याकडं प्रश्न होता की जयाभाऊंना आता काय द्यायचं, मंत्री आहेत, एवढे मोठे कॅबिनेट मंत्री आहेत, आता काय द्यायचं त्यांना? आमदारकी तर आहेच, पण मंत्रिपदी मोठा आहे, कॅबिनेट मंत्री आहात, आता तुम्हाला द्यायचं काय हा माझ्या ठिकाणी प्रश्न होता. कारण तुम्हाला आणखी पदं मिळतील, आणखी मोठ्यात मोठी पदं मिळतील, त्याचा काही विषय नाही, ते तुम्हाला मिळत राहतील. पण मी तुम्हाला न मागता सुद्धा एक गोष्ट देणार आहे की तुम्ही मागितलेलं नाही आणि तुम्हाला ते वाटलं सुद्धा नाही, पण तुम्हाला आमदारकी तर आहेच, मंत्रिपद पण आहेच, पण तुम्हाला अशी गोष्ट देणार आहे जयभाऊ की त्या गोष्टीची गरज आहे. ती गोष्ट कोणती? आता तुमची सिक्युरिटी तुमच्या बरोबर आहे, मंत्री आहात म्हणून तुमच्या बरोबर आता सिक्युरिटी आहे, पण ह्या सिक्युरिटीपेक्षा माझ्या दत्त भगवंताची माझी सिक्युरिटी फार मोठी आहे आणि ती आमची भगवंताची सिक्युरिटी तुमच्या पाठीशी आम्ही कायम देऊ. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, आयुष्यभर तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहतील आणि तुमचं कार्य निश्चितपणानं पुढच्या काळात चांगलं चालेल. दत्त भगवंताच्या आणि माझ्या निश्चितपणानं तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहतील, तुमच्या पाठीशी माझी शक्ती निश्चितपणानं राहील. कारण तुमच्या ह्या कार्यात विघ्न आणणारी अनेक मंडळी आहे, म्हणून याच गोष्टीची मला दोन दिवस आम्ही चिंतन केले. आम्ही एकटं चिंतन करत नाही, दत्त भगवंत आणि आम्ही चिंतन करत असतो, दोघंही चिंतन करतो. तेही आम्हाला सांगतात, आम्ही त्यांना सांगतो. त्या चिंतनातून हीच गोष्ट पुढे आली. भाऊंच्या पाठीशी आपण अखंड आशीर्वाद देऊ आणि त्यांची सुरक्षा निश्चितपणानं आयुष्यभर तुमची आम्ही सुरक्षा करणार. तुम्ही चिंतामुक्त राहा आणि असंच एक्सप्रेस कार्य करत राहा. पुन्हा एकदा तुम्ही इथं आल्याबद्दल तुमच्या पाठीशी अखंड आशीर्वाद देतो आणि इतका वेळ तुम्ही आमच्यासाठी दिलेला आहे, निश्चितपणानं एवढा वेळ तुम्ही आमच्यासाठी दिलाय, आम्ही आयुष्यभर तुमच्या पाठीशी राहणार आहोत, आमचे अखंड आशीर्वाद राहणार आहेत. सगळे आमदार मंडळी या ठिकाणी आली, तुम्ही आला, आम्ही धन्य झालो. म्हणून पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन करून दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण या कार्यक्रमाच्या.